मित्रांनो, मोठमोठ्या तज्ज्ञांकडून शाकाहार हाच उत्तम आहार असं म्हटलं जातं. शाकाहार हा मांसाहारापेक्षा उत्तम आहार असण्याचं कारण म्हणजे शाकाहारामध्ये अधिक फायबर्स, विटॅमिन्स आणि खनिजे असतात, ज्यामुळे शरीराचे इन्फ्लेमेशन कमी होते. शाकाहारी आहार हृदयाच्या आरोग्यासाठी, वजन कमी करण्यासाठी आणि किडनीसाठी देखील फायदेशीर आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. मांसाहारामुळे जास्त प्रोटीन, फॅट्स आणि कोलेस्ट्रॉल शरीरात जमा होऊन ते हृदयाच्या आजारांचा धोका वाढवू शकतात. म्हणून शाकाहार हा पचन संस्थेसाठी, आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी अधिक योग्य ठरतो. आजकाल सगळीकडे एक वाद चाललाय, शाकाहार चांगला की मांसाहार? कोण म्हणतं मांस खाल्लं तर ताकद येते, तर कोण म्हणतं शाकाहारी लोक मांसाहारी लोकांच्या तुलनेत भरपूर वर्ष जगतात. पण खरी गोष्ट अशी की आपल्याला काय हवंय, ताकद, आरोग्य की लांब आयुष्य, हे ठरवून मग आहार ठरवावा लागतो. शाकाहार म्हणजे भाज्या, फळं, धान्य, डाळी, दूध, तूप, दही, सुकामेवा, म्हणजे जमिनीवर उगवणार आणि एखाद्या निष्पाप प्राण्याला न मारता मिळणार अन्न. आपल्या आजी आजोबांच्या काळात गावाकडची माणसं रोज भात, भाकरी, कडधान्ये, भाजीपाल्या, तूप खात होते आणि तंदुरुस्ती होते. ना रक्तदाब, ना साखर, ना हृदयविकार, कारण त्यांचा आहार साधा आणि शुद्ध होता. मांसाहारी लोकांचं म्हणणं असतं की मांसात प्रोटीन जास्त असतं, ताकद मिळते, स्नायू वाढतात. हे काहीच खरं आहे, पण त्या ताकदीसोबत शरीरात कोलेस्ट्रॉल, चरबी आणि पोटाचे रोग पण येतात. डॉक्टर सांगतात की मांस खाल्ल्यानं शरीर गरम होतं, पचनावर ताण येतो आणि रोज जर मांस खाल्लं तर हृदयविकार, रक्तदाब आणि लठ्ठपणा वाढतो. शाकाहाराचे फायदे तर खूप आहेत. शरीर हलकं आणि ताजं राहतं, पचन चांगलं होतं, रक्त शुद्ध राहतं, लठ्ठपणा कमी राहतो, मन शांत राहतं, झोप नीट लागते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. असं म्हणतात की शाकाहारी माणसं जास्त काही निरोगी जगतात. अमेरिकेत आणि जपानमध्ये झालेल्या अभ्यासात आढळलं की शाकाहारी लोक मांसाहारी लोकांपेक्षा 7 ते 10 वर्षांनी जास्त जगतात. WHO म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार मांसाहारी लोकांमध्ये हृदयविकाराचे प्रमाण 2 पट जास्त आहे. भारतात शाकाहारी लोकसंख्या सुमारे 39% आहे आणि त्यात बहुतेक लोक उत्तर भारतात आहेत. शाकाहारी लोकांमध्ये मधुमेह, लठ्ठपणा आणि कोलेस्ट्रॉल कमी आढळतो. अमेरिकेत 20 वर्षांच्या संशोधनात दिसलं की शाकाहारी लोकांचे मृत्यू दर 15% कमी आहे. शाकाहार म्हणजे फक्त खाणं नव्हे, ती एक जीवनशैली आहे. जो माणूस शाकाहार पाळतो तो दुसऱ्याला त्रास न देण्याचं तत्व पाळतो. प्राण्यांना न मारता मिळणारं अन्न खाल्ल्यानं मनात करुणा आणि शांतता वाढते. म्हणूनच महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद आणि अनेक संतांनी शाकाहाराला उत्तम आहार म्हटलंय. गांधीजी म्हणायचे, माणूस तेव्हाच खरा माणूस होतो जेव्हा तो प्राण्यांबद्दल दया दाखवतो. शाकाहारी आहारामध्ये आपण सकाळी दूध, फळं, दुपारी भाकरी, भात, डाळ, भाज्या, लोणचं या गोष्टी आपण खाऊ शकतो. तसंच संध्याकाळी सूप किंवा हलकं खाणं, सुकामेवा आणि तूप ताकद देतात.
हंगामी फळं आणि भाज्या रोज खा. हे जर सगळं आपण प्रमाणात आणि वेळेवर खाल्लं तर शरीर निरोगी राहतं. जास्त मांस खाल्ल्यानं पचन मंद होतं, शरीरामध्ये विषारी पदार्थ, टॉक्सिन साठतात, हृदयविकार, कॅन्सर आणि किडनीचे आजार होऊ शकतात. मांस मिळवण्यासाठी प्राण्यांना अमानुषपणे मारलं जातं. मांस ठेवताना वापरले जाणारे रसायन शरीरासाठी धोकादायक असतात. शाकाहार फक्त आरोग्यदायी नाही तर पर्यावरणालाही चांगला आहे. एका अभ्यासात दिसलं की 1 किलो मांस तयार करायला 15,000 लिटर पाणी लागतं, पण 1 किलो गहू तयार करायला फक्त 1500 लिटर पाणी लागतं. म्हणजे आपण शाकाहारी झालो तर पृथ्वीचं रक्षण होतं, कार्बन उत्सर्जन कमी होतं. मित्रांनो, शेवटी एवढंच सांगायचं की शाकाहार म्हणजे शरीर, मन आणि निसर्ग या तिघांचं संतुलन राखणारा आहार. मांसाहार ताकद देतो, पण ती ताकद क्षणिक असते. शाकाहार शांतता देतो, ते आयुष्यभर टिकते. डॉक्टर सुद्धा सांगतात 80% लोकांनी जरी शाकाहारी आहार पाळला तरी दवाखान्यातली गर्दी अर्धी होईल. खरा असो खोटा असो, पण आपण हाच धर्म मानला पाहिजे की मनुष्याने मांसाधिक खाऊ नये. जगण्याच्या साधनांनाही काही मर्यादा पाहिजेच. मित्रांनो, मीही लहानपणापासून मांसाहारी होतो, पण मी शाकाहारी झालोय व माझ्या आयुष्यात खूप बदल घडून आलाय. मित्रांनो, तुम्ही शाकाहारी व्हा आणि निरोगी राहा. जय हिंद.